Navi Disha Academy YouTube channel आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बुद्धिमापन चाचणीमधलं या ठिकाणी अक्षरमाला हे चॅप्टर चालू आहे, तर हे रेग्युलर आपण या ठिकाणी बघायचं आहे आणि गणित बिलकुल शॉर्टकट ट्रिक्सने शिकून घ्यायचे आहे. तर मग आता या ठिकाणी चला, गणित नंबर 11 चालू आहे. तर आता हे बघत असताना काय, 26 24 21 23, 26 मधून 2 गेले किती राहिले 24, 24 मधून 3 गेले किती राहिले 21, 21 मधून 4 गेले किती राहिले 17. म्हणून आता या ठिकाणी वजा 3 वजा 2 वजा 3 वजा 4 आणि वजा 5, म्हणजे 26 मधून 2 गेले किती राहिले 24, तर मग 17 मधून 5 गेले किती राहिले 12. त्यानंतर 1 9 36 100. मग आता या ठिकाणी काय आहे, 1चा वर्ग 1, 3चा वर्ग 9, 6चा वर्ग 36 आणि 10चा वर्ग 100. मग अशा वेळेस काय करायचं, पुढे कोणती संख्या आहे हे जाणून घ्यायचं असेल आपल्याला तर यांचा फरक पाहायचा. मग सांगा याच्यामध्ये किती आहे, 1 2 3, 3 आणि 3 6, 6 आणि 4 10 आणि 10 आणि 5 किती 15. मग या ठिकाणी काय येईल, 15चा वर्ग किती 225. आता हे आपल्याला समजलेलं आहे. तर आता पुढचं गणित पहा, 2 5 8 आणि 11 रिकामी जागा काय, म्हणजे आता 2 आणि 3 5, 5 आणि 3 8, 8 आणि 3 11 आणि 11 आणि 3 किती येईल 14. त्यानंतर 5 9 13 17 रिकामी जागा काय, तर आता सांगा या ठिकाणी 5 आणि 4 9, 9 आणि 4 13, 13 आणि 4 17, 17 आणि 4 21. आता त्यानंतर पुढचं गणित आपल्याला बघायचं आहे, 1 6 13 22 रिकामी जागा काय, मग आता सांगा या ठिकाणी 1 आणि 5 6, 6 आणि 7 13, 13 आणि 9 22 आणि 22 आणि 11, कारण या ठिकाणी काय आहे विषम संख्या आहे, म्हणजे 5 आणि 2 7, 7 आणि 2 9, 9 2 11. तर मग अशा पद्धतीनं तर 22 आणि 11 किती होतील 33. आता त्याच्यानंतर 26 24 22 20 रिकामी जागा काय, 26 मधून 2 गेले किती राहिले 24, 24 मधून 2 गेले 22, 22 मधून 2 गेले किती राहिले 20 आणि 20 मधून 2 गेले किती राहिले 18. आता त्याच्यानंतर 5 7 9 आणि 11, म्हणजे या ठिकाणी सांगायचं आहे 5 आणि 2 7, 7 आणि 2 9, 9 आणि 2 11 आणि 11 आणि 2 किती 13. आता पुढचं गणित बघायचं आपल्याला 2 3 4 5 6, त्यानंतर 4 6 8 10 12, म्हणजे 4 आणि 2 6, 6 आणि 2 8, 8 आणि 2 10, 10 आणि 2 किती 12. त्यानंतर 4 9 16 आणि 25. मग आता या ठिकाणी पाहायचं आहे, सांगा 2चा वर्ग 4, 3चा वर्ग 9, 4चा वर्ग 16 आणि 5चा वर्ग 25. तर मग आता या ठिकाणी किती येईल, आता 2 3 4 आणि 5चा वर्ग म्हणजे त्या ठिकाणी 6चा वर्ग किती झाला 36. आता त्याच्यानंतर 3 5 8 रिकामी जागा आहे, मग आता 3 आणि 2 5, 5 आणि 3 8, आणि 8 आणि 4 12. त्यानंतर 24 22 19 रिकामी जागा आहे. 24 मधून 2 गेले 22, 22 मधून 3 गेले 19 आणि 19 मधून आता वजा 2 वजा 3 म्हटलं तर वजा 4 आहे. मग आता 19 मधून 4 गेले किती राहिले 15. त्यानंतर 21 17 11. मग आता 21 मधून 4 गेले किती राहिले 17 आणि 17 मधून 6 गेले किती राहिले 11, म्हणजे वजा 4 वजा 6 वजा 8. मग 11 मधून 8 गेले किती राहिले 3. आता पुढील गणित बघा, 2 6 10 रिकामी जागा काय. मग आता 2 आणि 4 6, 6 आणि 4 10, 10 आणि 4 14. आता 3 7 11. मग आता 3 आणि 4 7, 7 आणि 4 11, 11 आणि 4 किती 15. त्यानंतर 4 8 12, 4 आणि 4 8, 8 आणि 4 12 आणि 12 आणि 4 16. आता शेवटी बघायचंय 9 21 आणि 33. मग आता या तिघांची बेरीज केली या ठिकाणी 2 आणि 3 5, 5 आणि 4 9 आणि 6 आणि 7 13, 13 आणि 8 21. आता या ठिकाणी 10 आणि 12 किती होईल 22 आणि 22 आणि 11 किती 33. त्याचप्रमाणे या ठिकाणी बेरीज होईल म्हणजे 16 आणि 14 किती होईल 30, 16 आणि 14 30, 30 आणि 15 किती होईल 45. आता त्यानंतर बघायचं आपल्याला 16 18 20, म्हणजे 16 2 18, 18 2 20, 20 आणि 2 किती 22. त्यानंतर 11 9 आणि 7, 11 मधून 2 गेले किती राहिले 9, 9 मधून 2 गेले किती राहिले 7 आणि 7 मधून 2 गेले किती राहिले 5. आता त्यानंतर पाहायचं 25 81 आणि 169. मग आता या ठिकाणी आपण जर समजा इथे घेतलं 5चा वर्ग, आता 4चा या ठिकाणी फरक दाखवावा लागेल. 5चा वर्ग 25, 9चा वर्ग 81 आणि 13चा वर्ग 169. अशा पद्धतीने 5 आणि 4 9, 9 4 13 आणि 13 आणि 4 किती 17. मग आता 17चा वर्ग किती 289. नाही तर मग या ठिकाणी काय करायचंय, 16 मधून 11 गेले 5, 5चा वर्ग 25, 18 मधून 9 गेले किती 9, 9चा वर्ग 81 आणि 20 मधून 7 गेला किती राहिले 13, 13चा वर्ग 169 आणि 22 मधून 5 गेले किती राहिले 17, 17चा वर्ग 289. तर अशा पद्धतीने सुद्धा आपण या ठिकाणी गणित करू शकता. आता त्यानंतर पाहायचं आपल्याला 20 21 22 23 24, त्याच्यानंतर 7 6 5 4 3, त्यानंतर 13 17 19 23. म्हणजे आता ह्या मूळ संख्या आहे.
तर मग आता 13च्या नंतरची मूळ संख्या 17, 17च्या नंतर मूळ संख्या 19, 19च्या नंतरची मूळ संख्या 23 आणि 23 नंतरची मूळ संख्या किती? 29 होईल. आता त्यानंतर बघायचं आपल्याला 7, 10 आणि 14. मग आता सांगा 7 आणि 3 10, 10 आणि 4 14, 14 5 किती? 19. त्यानंतर काय 7 साठी 7, 10 साठी 10, 14 साठी 14 आणि 19 साठी किती? 19. तर अशा पद्धतीने या ठिकाणी उत्तर काढू शकतो आपण. आता इथं पाहायचं 2 4 7 म्हणजे 2 आणि 2 4, 4 आणि 3 किती? 7 आणि 7 आणि 3 10. त्यानंतर 3 3 7 आणि 12. मग आता सांगा 3 आणि 4 7, 7 आणि 5 12 आणि 3 आणि 4 म्हणजे या ठिकाणी 4 आणि 5 आणि इथं 6. मग आता इथं 3 मध्ये 4 मिळवले किती आले? 7. त्याचप्रमाणे 12 मध्ये 6 मिळवले किती होईल? 18. तर मग आता यांचा बे त्रिक 6 यांचा गुणाकार केला 6 आला. या ठिकाणी 7 चौक 28 आणि या ठिकाणी 12 साती 84. त्याचप्रमाणे या ठिकाणी 18 गुणिले 10 केले तर किती होईल या ठिकाणी? 180. तर अशा पद्धतीने या ठिकाणी आपण बुद्धिमापनचा अक्षरमाला आज बघितलेलं आहे. तर या ठिकाणी थांबूया. धन्यवाद.